जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMC live कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सदरच्या शेतमालाची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव ओतूर मार्केटचे. काय होते आजचे बाजारभाव पहा आपणच.
बदला आहे बदला.
श्याम.
310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40, 50 रुपये, 360 रुपये, 65, 70 रुपये, 75 कर.
बदला है क्या है सेठ, बदला
बरोबर बबलू.
नहीं, मेरे को नहीं चाहिए.
70 कर.
चांगला माल है.
70 करू का?
नहीं, मेरे को नहीं चाहिए सर, मेरा है
राजू राजू.
राजू कर, राजू, राजू कर.
गोळा
गोळा एक.
400, 410 रुपये कर. 330 रुपये, 35 रुपये. राजू.
खाली होता ना.
280, 30. काय आहे? काय रडाचा एवढा तर इकलंय ना आपण.
लोकांचं काय ते 31 रुपये बोलताय पुढून 35 गेला तरी परत तुम्ही खाली वाटा म्हणताय.
माऊली. अरे 35 रुपये गेला ना, आता काय आहे आपल्याला?
तुम्ही आहे जरा शांत राहा.
गोल्टा खपवतो का एवढा?
घ्या पुढचं घ्या ना.
हे मांडलं का?
ते एक राहिली हा.
300 रुपये अरबी राजू कर. सर समाधान राहो आणि 350 ते 400च्या दरम्यान कांदे विकून टाका, परत बोलू नका. हा, मोदीच्या नावाने खडं नका पडू परत. घ्या.
300 रुपये चला.
310, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 375, 80 रुपये कर श्याम.
नितीन घ्या.
340 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 65 रुपये कर. करू का?
थांबाय.
365.
हे आपलं आहे बरं का.
राजूभाई.
ये मार्का कर, चल जाऊ दे. 350 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80, 85, 85, 385. बोलायचं पुढं तुमचे नाही बरोबर. 390. अरे घे क्वालिटी. 390 रुपये मांड. माल बघ ना.
चला. सात सात घ्या सात.
हे किती?
सहा सहा नाही नाही, सहा बुगी त्या.
सहा घ्या.
हा.
या.
हा सहा आहे.
पडलंय खाली.
त्यातल्या भुग्या घ्या.
330 रुपये, 40 रुपये, 45 रुपये,
50 रुपया.
50, 350 रुपये गुलटी बिके.
चार पुढं दोन.
410 रुपये, 15 रुपये कर.
बदलाय खाली वतून बघा, चांगला आहे.
210, 20 रुपये, 40, 50 रुपये, 260 रुपये, 65 रुपये.
राजू बरं.